Good morning friends, Shubhada व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज बघा आमचा शेगावमधला दुसरा दिवस आहे. आता आम्ही तयार झालोत. हां, फक्त हेच तयार व्हायचे राहिलेत. आंघोळीला गेलेत माझे मिस्टर आणि आमचं आता आम्ही तयार होऊन बसलो. तर आत्ता चहा पण पिलेला आहे. तर आता आम्ही खाली उतरू थोड्या वेळाने आणि पुन्हा महाराजांचं दर्शन घ्यायला निघालो आता. चला, तुम आतमध्ये कसं होतं, आतमध्ये अलाउड नाही आहे व्हिडिओ फोटो काढायची, व्हिडिओ काढायची. जिथपर्यंत मला शक्य होईल तितकं तिथपर्यंत मी काढत असते. चला तर मग आज दुसऱ्या दिवशी दर्शन घेऊया महाराजांचं. नाश्ता नाश्त्यासाठी आलेलो आहेत. बघा, प्रतीक थांबलाय लाईनमध्ये कुपन घेण्यासाठी आणि आम्ही इथे थांबलो तिकडे. नाश्ता केलाय. मग नाश्त्याला नाश्ता केल्याशिवाय मग तिथे दर्शनाला वेळ लागेल म्हणून नाश्ता करायला थांबलोय. आम्ही नाश्ता करायला आलेलो आहेत आता. बघा हे पण था बसले तिकडे आणि माझी मुलगी आणि जावई. हे बघा नाश्ता आलेला आहे. मुलीने आणि जावईने मिळून आणलेले आहे जाऊन. हे बघा सगळेजण आता नाश्ता करूया आपण. या सगळेजण नाश्ता करायला. बघा आम्ही घेतलेलं आहे बघा गुलाबाचा हार घेतलेला आहे. जरा हा हे हा काय
दोन.
हो बघा ह्यांनी पण घेतलेला आहे गुलाबाचा हार, छान घेतलाय. आता हे बघा मंदिरात आता प्रवेश करतोय आम्ही. आता आरती झाली बघा आणि छान आरती मिळाली. आम्ही आज आतमध्ये जाऊन आरती घेतली. बघा गर्दी किती आहे, भरपूर गर्दी आहे. एक मिनिट, भयंकर गर्दी आहे आज बघा. आज शनिवार असल्यामुळे खूप गर्दी आहे, खूपच गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे शनिवार असल्यामुळे नाही का. आणि आम्हाला छान चौघांनाही आरती मिळाली.
लेक जावई जरा बाहेर जाऊन येतात, रूमवर जाऊन येतात म्हटले, आणि म्हणून मी इथे थांबली तोपर्यंत आज इथला प्रसाद घ्यायचं चाललेलं आहे. म्हणून आज प्रसाद घेऊ. काल काही प्रसाद मिळाला नाही आम्हाला. भयंकर गर्दी आहे बघा. किती वेळ पण दर्शन घेतलं तरी असं वाटतं की अजून दर्शन घ्यावं, अजून दर्शन घ्यावं. आज छानपैकी आज आरती पण मिळाली, दर्शन पण छान झालं. सकाळी पण दर्शन घेतलं, आत्ता पण दर्शन घेतलं छानपैकी. मग इथून जावंसं वाटत नाही. बघा सगळीकडे किती गर्दी. चपल्याच्या इथं पण, चप्पल स्टँडच्या इथं पण गर्दी आहे, बॅक साईडला पण गर्दी आहे, सगळीकडे गर्दी आहे बघा. अशी बिल्डिंग आहे बघा, केवढी बिल्डिंग बांधलेली आहे. इकडे बघा, इकडे प्रसादालय आहे, महाप्रसादालय.
माहिती नाही की इकडं महाप्रसाद आला आहे.
हो अहो सगळ्यांना माहीत असतं, मग असं माहिती काय?
माहित असतं तर आपण व्हिडिओ तयार करायचा असतो.
हां, आप आम्ही आलोत म्हणून आम्हाला समजलं हे सगळं. आणि जेव्हा येईल ना, हे बघा इथं कार्यालय, जेव्हा पण येईल ते काही ना काही चा इथं केलेलं असतं, सुधारणा झालेल्या असतात. आम्ही सहा महिने झाले बघ येऊन गेलो होतो जूनमध्ये, आता आलो तर बघा खूप सुधारणा झालेली आहे. म्हणजे अन्नछत्रालय इकडचं तिकडं, आणि त्याच्यामध्ये सुधारणा खूप छान छान अगदी म्हणजे. आणि इथं बसावं, इथून जावं असं वाटतच नाही आहे. किती वेळा सुद्धा दर्शन घेतलं ना असं वाटतं अजून एकदा दर्शन घ्यावं. खूप छान वाटतं इकडे. इथली ना सेवेकरांची जी सेवा करायची पद्धत, इतकी सेवेकरी मस्त, म्हणजे खूप छान सेवा करतात, इतकी स्वच्छता आहे. आणि जर जर कोणी कधी येऊन गेलेलं नसेल, कधीच पाहिलं नसेल, त्यांनी अवश्य येऊन इथं भेट द्या, पहा, दर्शन घ्या गजानन महाराजांचं. खूपच सुंदर सुविधा आहे आणि मन प्रसन्न होतं. आणि येथील सुविधा पण बघून तुम्हाला तुमचं मन थक्कच होणार आहे. सगळं जेवणाची, नाश्त्याची सुविधा पण छान आहे आणि म्हणजे सगळं सि डिसिप्लिन आहे सगळं इथे. Good evening. आता आम्ही पुन्हा चाललोत बघा, मंदिरामध्ये चाललोत आणि एकदा पुन्हा एकदा दर्शन घेऊन आम्ही पोथी वाचायचं राहिलं. पोथी म्हणजे एक एखादा अध्याय वाचायचं चाललं होतं, तर ते वाचायचं राहून गेलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही जाऊन आता एक अध्याय का होईना आम्ही वाचणार आहोत. आणि मग तशी गाडी आहे रात्रीची बाराची आहे, ट्रेन आहे बाराची, तर बसून तरी काय करायचं म्हणून आम्ही एकदा दर्शन घेऊन पोथी वाचून एखादा अध्याय वाचून आम्ही येणार आहोत. चला तर मग सगळे तयार झालो.
तुम्ही या
तुम्ही या अध्याय वाचायला आमच्यासोबत. चला इकडून चला, जत्रेसारखी गर्दी आहे बाबा. चला चला इकडून.
चला, रूम लागणार का मला रूम?
नको आता सोडायची वेळ आली आम्हाला. चला तिकडं. आता चला. ए बाहुली किती उंच झाली आहे. नको. चला, किती बाजारात गर्दी आहे बघा. संध्याकाळची वेळ आहे तर आता पुन्हा आहे बघा आम्ही चाललो गजाननाच्या मंदिरांकडे मंदिराकडे. जेवढ्या वेळ जाईल तेवढ्या वेळ कमीच वाटतं. चला आता एखादा अध्याय वाचूया आपण. पारायणच्या रूममधनं बाहेर पडलो. आता आम्ही अध्याय वाचला. प्रतीक तिकडे बसलाय का? चला आम्ही तर छान वाटलं, मस्त वाटलं. तर आम्ही आता मी चाललोय बघा इकडे बघा मंदिरामध्ये. आपल्याकडनं काही सेवा होत नाही, निदान चला म्हटलं तेवढं तरी वाचूयात. चला सापडला आमचा जावई प्रतीक हरवला होता. प्रतीक हरवला होता. या काही इथे समोर बसलाय तो. हरवतो कुठला. आम्ही त्याचा अध्याय लवकर वाचून झाल्यामुळे तो बाहेर येऊन बसला. हे पण आम्ही दोघीच होतो आतमध्ये. हो, आम्ही मुखदर्शनासाठी चाललोय वरती बघा. चला आम्ही आता फायनली शेवटचं दर्शन घेऊन निघालो आता रूमवर. छान दर्शन छान झालं, मन प्रसन्न झालं, मनाला शांतता वाटली. तर आता पुन्हा पुन्हा कधी योग येतो काय माहीत, आता कधी येईल काय माहीत. चला निघालो आता. आलं गेट. लिफ्टची वाट बघतो, आली लिफ्ट खाली. लिफ्टमध्ये आहोत आता, खाली उतरतोय जेवायला. टोकन काढायला गेलेत हे पुढे मिस्टर. आता ट्रेन आहे रात्रीची, त्याच्यामुळे आता जेवण करून घ्यावं लवकर. चला बसायचं की तिथं बसूया आपण. काल कशी बसलो होतो ना. टोकन काढायला गेले असतील ना, तर आपण विचार इथं बसूया. काल कसं बसलो होतो आपण? टोकन काढून आम्ही इथं बसलो आता. लेक जावई आम्ही दोघं बसलो. थोडा उशिरा जेवूया म्हटलं, कारण का आता काही भूक नाही इतक्या लवकर. अर्धा पाऊण तासाने जेवायला बसूया.
आम्ही आता जेवायला आलो तिथे कॅन्टीन म्हणजे हे भोजनालय आहे. हे बघा, एक आजी कुठे गेल्या, आजी होत्या, इतक्या वयस्कर आजी आलेल्या आहेत, गेल्या दिसते इथं बसलेल्या होत्या. त्यांची इच्छा इच्छाशक्ती खूप दांडगी आहे. आणि ते एक आजोबा पण होते. हे सेवेकरी आहेत बघा, जेवायला वाढणारे सेवेकरी हे सगळे. इथं सेवा खूप छान आहे. आता लेक आणि जावई गेलेत आणायला ताट. चला आता आम्ही जेवण करून रूमवर आलोत. आता थोड्या वेळ आता बघू काय काय राहिलं सामान ते बघूया. सगळं पॅकिंग करून ठेवणार आहे. आणि रात्री उशिराची गाडी असल्यामुळे वेट केल्याशिवाय पर्याय नाही आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते, आम्ही निघताना भेटूयाच तुम्हाला. चला चला निघालो आता आम्ही, रूम सोडणार आहे आता. सगळ्यांच्या बॅगा बिगा झाल्यात, घेऊन झाल्यात आता. चला अकरा वाजून पाच मिनटं झालेली आहेत. साडे बारा पंचेचाळीसची गाडी आहे, ट्रेन आहे आमची. चला आता निघालोत. आमचं हे लगेज. नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आता आम्ही घरी पोचलेलो आहोत. जवळजवळ बारा वाजले, बारा ते साडेबारा वाजले घरी पोचायला. आणि त्यानंतर मग मी कुकर लावलेलं आहे. आंघोळ सगळं आवरणं, झाडून घेणं घर, आंघोळ केली आणि मग कुकर लावला आहे आता मी. आता वाजले बघा दुपारचे अडीच वाजले जवळजवळ. आणि गजानन महाराजांच्या पादुका आणल्या होत्या, आम्हाला मिळाल्या होत्या, तर त्याचं मी हे बघा पूजा केली गजानन महाराजां फोटोसमोरच. हे बघा दिवा लावला आहे. आणि हे बघा अशा प्रकारच्या पादुका मिळालेत. हे बघा सुंदर अशा पादुका मिळाल्यात. मग त्यांना मी हळदी कुंकू होऊन पूजा करून आणि आता त्यांना त्यांना मी पूजा केल्यामुळे आणि पादुकांना नैवेद्य केलेला आहे, खीर केलेली आहे, गोड काहीतरी गोडाचं नैवेद्य पाहिजे म्हणून. ह्या इकडे मी शेवयाची खीर केली आहे. आता मी नैवेद्य दाखवणार आहे पादुकांना.
हो, तुम्ही बघू शकता ही शेवयाची खीर केलेली आहे. आभाळ आलंय दिसतं फार, आभाळ आलेलं आहे आज. ही शेवयाची खीर केली आहे. आता मी नैवेद्य दाखवणार आहे. गजानन महाराजांच्या पादुकांना मी नैवेद्य दाखवते. एकीकडे कुकर लावलाय आणि माझ्या मोठ्या मुलीने भाजी पोळी दिलेली आहे, त्याच्यामुळे आज काही स्वयंपाक करायचा नाही आहे. फक्त कुकर लावलाय आणि खीर केलेली आहे नैवेद्यासाठी. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्येच आपल्या ह्या पादुका आलेल्या आहेत आपल्या घरी, त्याच्यामुळे छान वाटतं. आणि त्यामुळे चला आता नैवेद्य दाखवूया कसं कसं. हे बघा, अशा प्रकारे ही नैवेद्य केले, ही खीर केली आहे. गजानन महाराजांना नैवेद्य दाखवणार आहे हे आणि देवाला घरच्या. हे बघा मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे मी हा नैवेद्य दाखवला आहे खिरीचा. घ्या सगळं. हे बघा, या व्हिडिओमधूनच, व्हिडिओच्या माध्यमातूनच तुम्ही या पादुकांचे दर्शन घेऊ शकता. चला तर आमचं दर्शन पण छान झालं गजानन महाराजांच्या गजानन महाराजांचं आणि प्रवास खूप पण खूप छान झाला, सुखकर झाला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.